नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका बेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज परत 21.0 हा अपडेट आलेला आहे आणि ह्या अपडेटमध्ये आपल्याला जी नोंदणीची समस्या होती, त्याच पद्धतीने कुटुंबाच्या बाबतीत समस्या होती, ह्या साऱ्या अडचणी आता बहुतेक त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची म्हणजे KYC करायची जी अडचण होती ती देखील अडचण दूर झालेली आहे. आता माझं KYC झालेलं आहे, त्याच्यामुळे फक्त मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बदल कुठले झाले हे दाखवते आणि कुटुंब सर्वेक्षण दाखवते, कारण माझ्याकडे KYC झाल्यामुळे मला ते दाखवता येणार नाही, परंतु तुम्हाला मात्र हा अपडेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा अपडेट केल्यानंतर तुम्हाला KYC करत असताना जी अडचण येत होती किंवा आपण कुटुंब सर्वेक्षण करत असताना आपल्याला जे ऑप्शन येत होते की तिथं पतीचं ऑप्शन येत नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला कुटुंब सर्वेक्षण करत असताना अडचण येत होती, तर आता ती अडचण दूर झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही लगेच सर्वप्रथम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये जा आणि त्याला अपडेट करून घ्या. बघा आता ह्या अपडेटमध्ये काय काय बदल झाले आधी आपण समजून घेऊ. बघा माझा अपडेट झालेला आहे आणि अपडेट केल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण या ॲरोला क्लिक केलं म्हणजे इथं आपल्याला कमी स्वरूपात माहिती मिळते, परंतु आपण ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे मध्ये जाऊन आपण किती प्रमाणात म्हणजे किती सारे अपडेट आलेले आहेत हे आपण चेक नक्कीच करू शकतो. तर बघा इथं जे बदल झालेले आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा जो बदल आहे पहिला, तर तुम्ही बघू शकता की family members generation in family survey म्हणजे कुटुंब सर्वेक्षणामध्ये कुटुंब क्रमांकाची निर्मिती करण्यात आलेली आहे असं ते म्हणतायत. आता मी ते अजून पाहिलं नाही, परंतु ही जी अडचण आहे की आपल्याला जे ऑप्शन येत होते चुकीचे ते आता नक्कीच गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पती, मुलगा, मुलगी हेच ऑप्शन आता आलेलं आहे. त्यानंतरचा दुसरं जे ऑप्शन आहे ते म्हणजे app taking time issue fix in THR other SCM screen. तर मग THR आणि SCM स्क्रीनमध्ये जे ॲपला वेळ लागतो तर त्याची देखील समस्या जी आहे निश्चित केली गेलेली आहे, म्हणजे आता तुम्हाला त्याच्या संदर्भात देखील अडचण येणार नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे होतं ते म्हणजे bug fixes in KYC process on profile screen for AWW. तर बघा अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांचं जेव्हा KYC आपण जेव्हा प्रोफाईलला KYC करायला जात होतो त्यावेळेस खूप साऱ्या प्रमाणामध्ये अडचण येत होती आणि आता ती अडचण तुमची ह्या अपडेटनंतर नक्कीच निघून गेलेली आहे. या प्रक्रियेमधून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला <clears throat> आता ही अडचण निघालेली आहे, त्याच्यामुळे ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी लगेच KYC करून या, जेणेकरून तुम्हाला आता ही अडचण गेलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा तिसरा बदल. आणि चौथा जो बदल असतो तो नेहमी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ज्यावेळेस पण अपडेट येतो त्यावेळेस ॲप ऑप्टिमायझेशन, तर हे ॲपला ते ऑप्टिमाइज करत असतं आणि त्याच्यामुळे आपले काही किरकोळ दोष असतात किंवा काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतात तर ते दूर करणं हे चौथ्या बदलचं काम असतं. अशा पद्धतीने चार जे बदल झालेले आहेत तर ते बदल करून घ्या. आणि हा अपडेट आलेला आहे कितवा हे देखील आपण स्क्रोलिंग केलं का आपल्याला इथे पण दिसतं. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जेव्हा आपण आणखीवर जातो आणि सगळ्यात खाली जेव्हा लॉगआउटच्या खाली येतो तेथे देखील तुम्ही बघू शकता की आपल्याला 21.0 हा अपडेट, म्हणजे नक्की अपडेट कुठला आहे, आपण पोषण ट्रॅकर अपडेट केलं की नाही, तर हे आपण ज्यावेळेस मोरच्या ऑप्शनवर जातो, तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपण आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आता आपण ऑन करत आहोत. ऑन केल्यानंतर हे आपलं खालचं ऑप्शन आहे आणखीचं, याच्यावर क्लिक केलं की याच्यावर क्लिक केल्यानंतर देखील तुम्ही बघू शकता, याच्यावर क्लिक करून देखील तुम्ही बघू शकता की खाली आवृत्ती 21.0 म्हणजेच अपडेट मराठी इंग्रजीमध्ये अपडेट 21.0 म्हणजे तुम्हाला तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे अपडेट झालेलं की नाही हे देखील तुम्ही खाली लगेच स्क्रोलिंग करून पाहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपले रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये जी अडचण होती बघा, बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट, आता हे नवीन अजून एक व्हर्जन वाले एक जे आपण त्याच्या म्हणतो की त्याच्यामध्ये एक आणखी एक पोर्ट कॉलम म्हणायचं किंवा एक अजून एक मॉड्यूलसारखं आपल्या याच्यात आलेला आहे की ज्याच्यामध्ये जाऊन तुमच्या जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तिथं तुम्हाला ॲक्सेप्ट म्हणायचं आहे. वाटल्यास मी तुम्हाला क्लिक करून दाखवते. आता माझ्याकडे एकही लाभार्थी नाही किंवा मी रजिस्ट्रेशन केलं माझं दिसत नाही असं नाही, त्याच्यामुळे तुम्ही करा आणि तुमच्या जर रजिस्ट्रेशन केलेले दिसत नसतील तर कदाचित याच्यामध्ये तुम्हाला ते जाऊन ॲक्सेप्ट करावं लागतील. आता आपण त्याच्यावर क्लिक करून बघू. तर बघा इथं कदाचित तुमचं रिजेक्टेड रजिस्ट्रेशन नवीन बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट, तर याच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला बघावं लागेल. असं वाटतं की आपल्याला जे नवीन आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ते इथं प्रलंबितमध्ये कदाचित आकडा येत असेल. आता माझं नाही आहे त्याच्यामुळे मला हे पाहणं थोडं कठीण आहे, परंतु तुम्ही आता याच्या ऑप्शनवर जाऊन बघा आणि तुमचा इथे आकडा दिसतोय का. इथे जर आकडा असेल तर इथे तुम्हाला ॲक्सेप्टवर क्लिक करावं लागेल असं मला वाटतं, कारण की माझ्याकडे तो स्पेसिफिक आकडा नाही किंवा मी जे पण नोंदणी केली ते माझे सगळे दिसत आहेत, परंतु तुमचं दिसत नसेल नवीन रजिस्ट्रेशन तर कदाचित इथं आहे का, किंवा जर नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नवीन करून बघा आणि केल्यानंतर इथं दिसतं का प्रलंबितमध्ये, तर प्रलंबितमध्ये जर असेल तर तुम्हाला ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे असं वाटतं. पण त्याच्यासाठी मला प्रत्यक्ष उदाहरण घ्यावं लागेल किंवा मला एखादी नोंदणी करावी लागेल आणि ती माझी प्रलंबितमध्ये असेल तर कदाचित ते शक्य आहे. परंतु हे आता मी तुम्हाला फक्त ओव्हरऑल सांगते, पण कदाचित तुम्ही हे बघा आधी रजिस्ट्रेशन देखील करून बघा. जर तुमचं दिसत नसेल आता तर तुम्ही रजिस्ट्रेशन करून बघा नवीन, म्हणजे 0 ते 6 महिन्याचं बालक असेल किंवा कुठल्या वयोगटाचं बालक असेल किंवा गरोदर असेल, तुम्ही आता नोंदवून बघा आणि ते इथं येतं का, कारण इथं स्पष्ट दिलेलं आहे की बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रिक्वेस्ट, आता इथं आपल्याला रिक्वेस्ट टाकायची आहे असं मला वाटतंय, पण त्याच्यासाठी मी स्वतः करून बघते आणि त्याच्यावर नंतर मग व्हिडिओ सविस्तर बनवते. परंतु अपडेट हा आता जो आलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की KYC संदर्भातली खूप मोठी अडचण आता दूर झालेली आहे. मी आजच्या वेळेच्या माध्यमातून कुठलंही प्रात्यक्षिक तुम्हाला करून दाखवत नाही, परंतु कुटुंब सर्वेक्षणचं मी चालूच एक लाभार्थी मी म्हणजे एक कुटुंब टाकून पाहिलं तर वाटल्यास तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवते की मी ह्या पद्धतीनं केलं. बघा मी कुटुंब चालू टाकलं, ते कुटुंब प्रोसेस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवले. बघा आता मी म्हणजे कुठली गरोदर स्तनदा माता ती इतर कुटुंब टाकलं. इतर कुटुंब टाकल्यानंतर या पद्धतीने सक्सेस केलं. अगदी तुम्ही पाहू शकता मी चालूच केलेलं आहे त्याच्यानंतर पाहण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तिचं पतीचं टाकलं. बघा, आपल्याला फक्त बघायचं आहे की ऑप्शन हे तेच जे आहेत. बघा, आता तुम्ही बघू शकता की ह्या ऑप्शनच्या बाबतीमध्ये आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम सध्या आले होते. हे आधीचंच आलेलं आहे आणि ते नंबरिंग म्हणतायत किंवा नंबर कुटुंबाला दिले जात आहेत, अशा पद्धतीनं हा अपडेट आलेला आहे. पण मला नंबर तिथं दिसला नाही, परंतु एवढं नक्की सांगू शकते की इथं खूप मोठे कॉलम येत होते, इथं पतीचं नाव येत नव्हतं, परंतु आता ते आता पहिल्यासारखं आलेलं आहे. हा बदल झालेला आहे. त्याच्यामुळे जे जे तुम्हाला अडचणी होत्या तर त्या शक्यतोवर अडचणी ह्या अपडेटनंतर नक्कीच दूर झाल्या असतील. आणि जर दूर झाल्या नसतील तर तसं सांगा. आणि माझ्याकडे प्रत्यक्ष उदाहरणासाठी मला मात्र तुम्हाला उद्याच्या व्हिडिओची वाट बघावी लागेल, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्यक्ष नोंदणी जे तुम्हाला मी जे ऑप्शन दाखवलं न्यू रजिस्ट्रेशन बेनिफिशरीचं, तर ते मी स्वतः करून पाहते आणि उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक्सप्लेन करते. आणि KYCचं तुम्ही आता करून पहा, नाहीतर मी माझ्या याच्यातलं आणखी एखाद्या भगिनीचं उदाहरण घेऊन तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तसे तुमच्या कमेंट येणं अपेक्षित आहे आणि मी बहुतेक व्हिडिओ ह्या तुमच्या कमेंट्सवरच करत असते, कारण की खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट्स असतात आणि खूप साऱ्या अडचणी माझ्याकडून देखील सुटत नाही. परंतु असं वाटतं की आता तुमच्या खूप साऱ्या अडचणी ह्या अपडेटनंतर नक्कीच सुटणार आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष त्या गोष्टी करून बघाव्या लागतील तरच तुम्हाला कळणार आहे. तसं देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच नोंदवा. आणि भगिनींनो, कामाच्या ओघामध्ये तुमच्या काही कमेंटला उत्तर देता येत नाही, त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करते, कारण की तुम्हाला माहिती आहे की अंगणवाडी सेविकेचं काम, तुम्ही देखील तुमच्यासारखी सेविका आहे, कामाचा लोड असतो, त्याच्यामुळे देखील कदाचित तुमचे उत्तर दिले जात नसतील. पण मला असं वाटतं की जे शक्य होतं ते उत्तर देण्याचा प्रयत्न करते, पण ज्यांचे राहून गेले असतील त्यांनी राग मानू नका. नक्कीच मी प्रयत्न करेल एवढं मात्र तुम्हाला आश्वासन देते. आजच्या वेळेप्रता एवढंच. धन्यवाद.